नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी ऐतिहासिक विजय संपादन केल्याबद्दल सोलापूर शहर जिल्हा लिंगायत समाजाच्या विविध संघटनांच्या वतीनं जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांच्या शुभ हस्ते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर आणि महात्मा बसवेश्वर यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील राजकीय कारकिर्दी शुभेच्छा देण्यात आल्या. सत्काराला उत्तर देताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, मंगळवेढ्यातील महात्मा बसवेश्वर आंतरराष्ट्रीय स्मारकाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं अभिवचन दिलं आणि याप्रसंगी समस्त लिंगायत समाजाचे आभार मानले. यावेळी याप्रसंगी जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हा सरचिटणीस नामदेव फुलारी, लिंगायत समन्वय समितीचे शहराध्यक्ष सकलेश बाबुळगावकर, टाकळीचे सागर कलशेट्टी, नागेश पडनुरे, दयानंद शिवयोगी तसेच बसय्या स्वामी, संतोष पाटील यांची उपस्थिती होती.